वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. MB news महाराष्ट्रातील बातमीपत्र तालुका प्रतिनिधी तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ उपाध्यक्ष तिवसा तालुका सुनील भाऊ घोरमाडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मंगेश बोबडे, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्र मुख्य संपादक प्रफुल्ल मकेश्वर, जनसमर्थन न्यूज संपादक आशिष देशमुख, SCN news संपादक राजू मोरे, गजानन केबल नेटवर्क रिसोड, दिनकर सुंदरकर, न्यूज 24 महाराष्ट्र संपादक तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ तिवसा तालुका राजूभाऊ भुरे राष्ट्रीय उपाध्यक्ष, भूषणभाऊ यावले जिल्हाध्यक्ष, जानराव मनोहरे अध्यक्ष, मेघराज कोचर संपर्क प्रमुख, चंद्रकांत निमकर सदस्य, अभिजित देशमुख सहसचिव, प्रशिक शापामोहन सदस्य, अमोल खाकसे सदस्य, अतुल खुडे, अब्दुल अजीज, सुनील बोके, रामकृष्ण धांडे, नंदकिशोर मते.